मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे. शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाची प्रगती. या कार्यक्रमांतर्गत आतापर्यंत चारशे अकरा कामांची कार्यवाही पूर्ण झाली आहे. तीनशे बहात्तर कामे कार्यवाहीच्या अंतिम टप्प्यात आहेत. एकूण कामांपैकी पंच्याऐंशी टक्के कामे पूर्ण झाल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी समाधान व्यक्त केले. कामांची अंतिम मुदत आणि माहिती. सर्व विभागांनी एक मे पर्यंत कामे पूर्ण करावीत. प्रत्येक विभागाने शंभर दिवसांच्या कार्यक्रमाची माहिती त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करावी. अपूर्ण राहिलेल्या कामांची कारणेही संकेतस्थळावर नमूद करावीत. विभागांच्या कामकाजाचा आढावा. सव्वीस विभागांच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. नऊशे अडतीस मुद्द्यांपैकी चारशे अकरा मुद्द्यांवर चव्वेचाळीस टक्के काम पूर्ण झाले आहे. तीनशे बहात्तर मुद्दे चाळीस टक्के अंतिम टप्प्यात आहेत. एकशे पंचावन्न मुद्दे सोळा टक्के अद्याप पूर्ण झालेले नाहीत. अपूर्ण कामांसाठी पंधरा दिवसांचा अतिरिक्त कालावधी देण्यात आला. अधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्देश. लोकहिताच्या कामांना गती द्यावी आणि गुणवत्तापूर्ण कामे वेळेत पूर्ण करावीत. लोकप्रतिनिधींच्या पत्रांवर त्वरित कार्यवाही करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा उभारावी. उद्दिष्टपूर्तीसाठी येणाऱ्या अडचणी तत्काळ सोडवाव्यात. उपलब्ध निधीचा योग्य वापर करावा आणि योजना लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवाव्यात. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संबंधित विभागांचे मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.